ऑस्ट्रेलियन नागरिकाला होरायझन हॉस्पिटलने दिले जीवदान, श्वास घेणेही झाले होते कठीण, मित्र आला धावून, दाखवले माणुसकीचे दर्शन. भारतीय वंशाचा 49 वर्षीय ऑस्ट्रेलियन नागरिक ठाण्यात सासूला भेटण्यासाठी भारतात आला. मात्र निमित्त झाले खोकल्याचे आणि अचानक त्याची प्रकृती खालावून श्वासही घेणे झाले कठीण. संसर्गजन्य आजाराने त्रस्त झालेल्या या रुग्णाला तातडीने नौपाडा येथील होरायझन हॉस्पिटलमध्ये दाखल केले गेले. होरायझन हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या टीमने अत्याधुनिक उपकरणाच्या सहाय्याने उपचार करून शर्थीच्या प्रयत्नांनी त्याला जीवदान दिले आहे. ऑस्ट्रेलियन नागरिक हे 16 फेब्रुवारी 2024 रोजी बाळकुम येथे राहणाऱ्या त्यांच्या सासूला भेटण्यासाठी भारत भेटीवर आले.
48-year-old Australian नागरिक यहाँ पे आए थे, जिनको सीवियर न्यूमोनिया हुआ था.
भारतात आल्यानंतर 2-3 दिवसांनी त्यांना खोकला आणि अशक्तपणाचा त्रास होऊ लागला.
उनके लंग्स काम नहीं कर रहे थे. वेंटिलेटर लगाने से भी ऑक्सीजनेशन नहीं हो रहा था.
छातीत किरकोळ जळजळ आणि संसर्ग आहे असे समजून त्यांनी जवळच्या डॉक्टरांकडून खोकला आणि अशक्तपणावर उपचार सुरू केले.
उस वजह से उनको एक्मो जो पद्धति है, जिसमें ब्लड को बाहर से ऑक्सीजनेट करके बॉडी में वापस डाला जाता है, दी गई, जिससे उसके लंग्स की पूरी रिकवरी हो सके.
उपचारांचा प्रतिसाद मिळत नव्हता. त्यानंतर खोकल्यावर थोडीशी रक्ताची थुंकी दिसल्यावर ते अधिक चिंतेत पडले. हळूहळू त्यांना अधिक अशक्तपणा आणि श्वास घेण्यास त्रास होऊ लागला.
और उसके बाद में वेंटिलेटर 5-6 दिन और लगा और अभी वेंटिलेटर पूरा निकाल के पेशेंट को कंप्लीट रिकवरी हो रही है और वो अभी संडे को और 3 दिन में ऑस्ट्रेलिया वापस जाने के तैयारी में है.
ऑस्ट्रेलियात असलेल्या आपल्या पत्नीला व्हिडिओ कॉलवर त्यांनी आपली चिंता व्यक्त केली. तिने ताबडतोब भारतातील आपल्या डॉक्टर मित्राशी बोलणे केले. त्यांनी 28 फेब्रुवारी 2024 रोजी ठाण्यातील नौपाडा येथील होरायझन हॉस्पिटल आणि वैद्यकीय संचालक यांच्या ओळखीच्या एका फिजिशियनमार्फत होरायझन रुग्णालयात आणले.
क्या कंडीशन था उस समय और कितना समय अगर डेढ़ होता तो क्या क्या होता? तो जो आए वो कंडीशन में उनका ऑक्सीजन सैचुरेशन 65% था, काफ़ी कम था.
रुग्णालयात दाखल होताच त्यांना ताप आणि श्वसनाचा त्रास होत होता. खोलीच्या हवेत ऑक्सिजन saturation 65 टक्केपर्यंत ऑक्सिजन सॅच्युरेशनसह ऊर्जेची कमतरता होती.
तो इमीडिएटली NIV लगा के ऑक्सीजन को ऊपर लाया गया.
त्यांना तातडीने NIV support देण्यात आले. सखोल तपासणीनंतर अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. दुसऱ्या दिवशी म्हणजे 29 फेब्रुवारी 2024 रोजी रुग्ण उपचारांना प्रतिसाद देत नसल्याचे व श्वसन दर व ऑक्सिजन सॅच्युरेशन मोठ्या प्रमाणात कमी होत असल्याचे निदर्शनास आले. त्यांना तातडीने व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले. व्हेंटिलेटरचा आधार असूनही त्यांच्या ऑक्सिजन सॅच्युरेशन आणि श्वसनात सुधारणा झाली नाही. हे प्राथमिक फुफ्फुस निकामी होण्याचे सूचक होते. जीवरक्षक उपाय म्हणून ECMO थेरपी 29 फेब्रुवारी 2024 रोजी सुरू करण्यात आली.
नमस्कार. तर हा ऑस्ट्रेलियन नागरिक आपल्याकडे 48 वर्षाचा ॲडमिट झाला होता विथ सिव्हिअर न्युमोनिया.
त्यानंतर संपूर्ण टीमसाठी तिथला प्रवास खडतर होता.
जो मेटा न्युमो व्हायरस म्हणून pneumonia जो आहे तो त्याला झाल्यामुळे खूप कमी सॅच्युरेशन होतं आणि व्हेंटिलेटर काम करत नसल्यामुळे त्याला ह्या एक्मो पद्धतीवर ट्रीटमेंट चालू केली, ज्याच्यामध्ये आपण जे रक्त आहे ते या वेनमधनं काढून बाहेर ऑक्सिजनेट करून परत बॉडीमध्ये घालतो, ज्याच्यानी लंग्सना पूर्ण फुफ्फुसांना आराम मिळतो आणि ऑक्सिजनेशन कृत्रिम पद्धतीने बाहेर होऊन ऑक्सिजनेट केलेलं ब्लड परत बॉडीमध्ये घालून पेशंटला survive केलं जातं.
संपूर्ण ICU परिचारिकांच्या कठोर आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांनी डॉ. ऋषिकेश वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर, परफ्युजनिस्ट, ECMO therapy या महत्त्वाच्या निकषांचे दैनंदिन निरीक्षण तसेच पल्मोनोलॉजिस्ट, हृदयरोगतज्ज्ञ, ENT surgeon, नेफ्रोलॉजिस्ट यांचा संपूर्ण प्रवासात सहभाग होता. रुग्णांमध्ये सुधारणा दिसू लागल्यावर 7 मार्च 2024 रोजी ECMO थांबवण्यात आला.
तर हा पेशंट 5 दिवस एक्मोवर होता, ज्याच्यानी त्याच्या लंगला कंप्लीट रिकव्हरी झाली फुफ्फुसांना आणि आता तो पेशंट खूप चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि ऑस्ट्रेलियाला परत जात आहे रविवारी.
धमनी लाईन काढून टाकण्यात आली. TT tube काढून टाकण्यात आली. रुग्णाने संपूर्ण थेरपीला चांगला प्रतिसाद दिला आणि 11 मार्च 2024 पर्यंत आपली स्थिती पूर्णपणे परत मिळवली.
तर हे सगळं नमस्कार. तर हा ऑस्ट्रेलियन नागरिक आपल्याकडे 48 वर्षाचा ॲडमिट झाला होता विथ सिव्हिअर न्युमोनिया. जो मेटान्युमो व्हायरस म्हणून न्युमोनिया जो आहे तो त्याला झाल्यामुळे खूप कमी सॅच्युरेशन होतं आणि व्हेंटिलेटर काम करत नसल्यामुळे त्याला ह्या एक्मो पद्धतीवर ट्रीटमेंट चालू केली, ज्याच्यामध्ये आपण जे रक्त आहे ते या वेनमधनं काढून बाहेर ऑक्सिजनेट करून परत बॉडीमध्ये घालतो, ज्याच्यानी लंग्सना पूर्ण फुफ्फुसांना आराम मिळतो आणि ऑक्सिजनेशन कृत्रिम पद्धतीने बाहेर होऊन ऑक्सिजनेट केलेलं ब्लड परत बॉडीमध्ये घालून पेशंटला सर्वाईव्ह केलं जातं. तर हा पेशंट 5 दिवस एक्मोवर होता, ज्याच्यानी त्याच्या लंगला कंप्लीट रिकव्हरी झाली फुफ्फुसांना आणि आता तो पेशंट खूप चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि ऑस्ट्रेलियाला परत जात आहे रविवारी. तर हे सगळं टीम एफर्ट आणि पेशंटच्या कॉपरेशनमुळे वेळेवर चांगली डिसिजन्स घेतल्यामुळे शक्य झालेलं आहे आणि Horizon Hospital and the entire team is very happy की हा पेशंट ऑस्ट्रेलियाहून इथे येऊन बरा होऊन परत चाललेला आहे. त्याला मेटान्युमो व्हायरस म्हणून एक प्रकारचा रेस्पिरेटरी व्हायरस आहे, ज्यांनी तो डायग्नोज झाला होता की त्याला ते इन्फेक्शन आहे म्हणून. मी असं म्हणेन की जर असे सिमटम्स होत असतील ज्याच्यामध्ये ताप येतोय, खोकला येतोय, ताप बरा होत नाही आहे, ब्रिदिंग डिफिकल्टी आहे, श्वास घ्यायला त्रास होतोय, तर नक्कीच मेडिकल अटेन्शन लवकर घ्यावं, एक्सरे काढावा आणि न्युमोनियाचा डायग्नोसिस आहे तो बरेचदा ओव्हरलुक होतो, पेशंट्सना कळत नाही. तो जर लवकर डायग्नोसिस झाला तर पेशंट्सना रिकव्हरी या एक्मोपर्यंत जायची गरजसुद्धा कदाचित लागू शकत नाही, तर त्यांनी जीवही वाचतील. आणि बरेचदा सेप्सिस हा कंपोनंट असतो ज्याच्यामध्ये सेप्सिस पण ट्रीट करणं जरुरीचं असतं, ज्याला रक्तात पू असं म्हणतात, तर तोही लवकर ट्रीट करणं जरुरीचं. तर हे पेशंट्सना लवकर माहिती होणं जरुरीचं आहे. आता हे होऊ नये असे कुठलेही व्हायरस, H1N1 असेल, कोविड असेल किंवा कुठला अननोन व्हायरस असेल, ते न व्हायला जे आपण कोविडमध्ये प्रिकॉशन्स घेत होतो तेच घेणं योग्य राहील. म्हणजे मास्क करणं, हँड सॅनिटाईज करणं, उगाच शेक हँड वगैरे न करणं, डिस्टन्स मेंटेन करणं, ह्या चांगल्या गोष्टी आहेत ज्यांनी हे व्हायरसचं हे कमी होईल म्हणून. हां, संपर्क. Thank you.